नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्याप्रमाणे तहान्या बाळाला आधार आपल्या आईचा असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आधार आपल्या स्वामींचा आहे. ह्या ज्या स्वामींच्या सेवा आहेत, बऱ्याच जणांना काय होतं की काही महिला नोकरी करतात किंवा काही घरामध्ये लहान मुलं असतं किंवा काहींना जमत नाही. स्वामी सेवा करायची भरपूर इच्छा आहे पण त्यांना दररोज स्वामींच्या सेवा करायला जमत नसेल, तर त्यांनी मग हा एकच दिवस आहे की त्या दिवशी ह्या स्वामींच्या सगळ्या सेवा केला तरी खूप आज खूप झाले. तर मग हा कोणता दिवस आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते पण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय करायचे तुम्हाला, दररोज जर सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही मग श्री स्वामी समर्थ यांच्या सगळ्यात आवडीचा दिवस म्हणजे गुरुवार. श्री गुरुदेव दत्तांचा पण गुरुवार आहे, साईबाबांचा पण गुरुवार आहे. त्यामुळे मग तुम्ही गुरुवारी ह्या सेवा केलात तर त्या सगळ्या फलदायी ठरतात आणि तुमच्या मनातील इच्छा पण पूर्ण होतात. तर त्याचप्रमाणे मग काय करायचे, सकाळी लवकर उठल्यानंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला देवपूजा न करता उंबरठ्याला लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन. हळदीचं लेपन कसं करायचं याबद्दल मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेन, तुम्हाला मग माहिती होईल की हळदीचं लेपन कसं करायचं. तरी पण आता थोडक्यात माहिती सांगते तुम्हाला. सकाळी उठल्यानंतर मग काय करायचं, उंबरठा छान धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर हळदीचं लेपन बनवायचं आहे. आणि मग हळदीचं लेपन बनवल्यानंतर जर तुमच्या उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावलं असतील तर मग सगळ्या उंबरठ्याला हळदीचं लेपन म्हणजे हळदीचं लेपन लावून घ्यायचं आहे, सारवल्यासारखं करायचं आहे उंबरठ्याला. आणि मग तसं करून मग फूल वगैरे व्हायचे, हळदी कुंकू लावायचे, अगरबत्ती लावून छान असे मग उंबरठ्याची पूजा करायची आहे. मग उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर हे उंबरठ्याचं लेपन तुम्ही अमावस्या, पौर्णिमा आणि प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. दररोज शक्य होत नाही, त्यामुळे मग गुरुवारी तरी आवर्जून करा तुम्ही. आणि मग उंबरठा लेपन झाल्यानंतर मग नंतर काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर मग तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी तर सगळ्यांना माहितीच आहे, ज्यात की 21 अध्याय असतात. तुम्हाला दररोज एक पण अध्याय वाचणं शक्य होत नसेल तर त्या दिवशी तुम्ही मग पूर्ण अध्याय वाचन करायचे आहेत, 21 अध्याय. कारण 21 अध्याय वाचन करायला जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना जास्त वेळ लागतो, जे जुने सेवेकरी आहेत त्यांना मग अर्धा तासात वाचन करून होतं.
किंवा काहींना 1 तास पण लागतो. तर मग त्यासाठी तुम्हाला पूजा वगैरे मांडायची असेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही पूजा मांडू शकता किंवा नसेल मांडायला वेळ भेटला तर हरकत नाही, तेवढ्या वेळात तुम्ही वाचन पण करू शकता. ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तुम्ही फक्त किती मनोभावे सेवा करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. स्वामी असं म्हणत नाहीत की तुम्ही तुमची कामं सोडा, फक्त स्वामी स्वामी करत माझ्या पुढं बसा किंवा स्वामी स्वामी केल्याने तुमचं सगळे इच्छा पूर्ण होतील किंवा तुम्ही काम वगैरे करू नका, कष्ट करू नका, फक्त स्वामींचा जप करा असं नाही. स्वामी म्हणतात तुम्ही माझ्यासाठी थोडासा वेळ काढा आणि बाकी पूर्ण दिवस तुम्ही कष्ट करण्यात वेळ घालवा, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. फक्त गुरुचा आधार आपल्याला असावा म्हणून हे स्वामी सेवा किंवा गुरुदेव दत्तांची सेवा आपल्या पाठीशी एखाद्या गुरूंचा हात असल्यावर आपलं सगळं चांगलं होतं. त्याचप्रमाणे फक्त मनाच्या शांतीसाठी किंवा मनाला आधार मिळण्यासाठी म्हणून श्री गुरुदेव दत्तांची, श्री स्वामी समर्थांची किंवा आपले जे कोणी गुरु असतील दुसरे पण, त्या गुरूंची सेवा करणं ते खूप महत्त्वाचे असते. पूजा मांडायची असेल तर पूजेचा व्हिडिओ कसा, पूजा कशी मांडायची आहे त्याबद्दल ह्या व्हिडिओत पण दाखवला आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. एकदम साध्या पद्धतीने पूजा मांडली आहे, त्यासाठी जास्त काही केलं नाही. नसेल पूजा मांडायची तर मांडू शकत नाही तुम्ही, फक्त वाचन तेवढं करायचं आहे. 21 अध्याय वाचन करायचे आहे. ते वाचन करून झाल्यानंतर मग दुसरी जी सेवा आहे ते म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हे बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांनी यूट्यूबवर सर्च केलं तरी चालेल. आणि मग तारक मंत्र जोपर्यंत पठण होत नाही तोपर्यंत तुम्ही दररोज बघून म्हणू शकता, म्हणजे प्रत्येक गुरुवारी बघून म्हणू शकता. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला हळूहळू म्हणून म्हणून मग ते पाठ होऊन जाईल. पाठ झाल्यानंतर तुम्हाला नंतर बघून म्हणायची आवश्यकता नाही. जर तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल स्वामींची तर त्यांना अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटोला छान धुवून पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर दुधाने अभिषेक करायचा आहे, दुधाने आणि पाण्याने. जे जे असेल तुमच्याकडे त्या त्या पद्धतीने तुम्ही सेवा केली तरी ते खूप झाले. मग तारक मंत्र म्हणायचं आहे तर तारक मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. कारण 11 वेळा का? कारण तुम्ही दररोज स्वामींच्या सेवा करत नाही, तुम्हाला दररोज शक्य होत नाही, त्यामुळं मग आठवड्यातून एक दिवस तरी तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता. तारक मंत्र झाल्यानंतर मग श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचे. तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर तुम्ही जपमाळेने पण 108 मण्यांची जपमाळ असती, हे सगळ्यांना माहितीच आहे.
जपमाळेने पण तुम्ही जप करू शकता. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही मग मनातल्या मनात पण जप करू शकता. जरी मग तसं शक्य होत नसेल तर तुम्ही अगोदरच मग 108 शेंगदाणे मोजून घ्यायचे आहेत आणि मग 11 वेळा 108 शेंगदाण्यांनी जप करायचा आहे. मग जप करताना फक्त एवढंच म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. मग हा जप झाल्यानंतर नंतरची सेवा तुम्हाला मग श्री स्वामी समर्थ यांची आरती करायची आहे. सकाळची आरती वेगळी आहे आणि संध्याकाळची आरती वेगळी आहे. श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस कसा साजरा केला हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर त्यात सकाळची आरती कोणती आणि संध्याकाळची आरती कोणती ह्या दोन्ही पण आरत्या मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्ण आरती म्हणून दाखवल्या आहेत. तर त्यातली आरती तुम्ही मग म्हणू शकता. तर मग आरती झाल्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. मुजरा करताना स्वामींना म्हणायचं आहे की हे स्वामी राया, इथून मागं माझ्याकडून ज्या चुका झाल्यात त्या चुका तुम्ही क्षमा करा आणि मग इथून पुढं माझ्या हातून चुका होऊ देऊ नका आणि मग मी तुम्हाला शरण आलो किंवा मी तुम्हाला शरण आले आहे तर मला तुमच्या सेवेमध्ये सहभागी करून घ्या. हे मुजरा करताना स्वामींपुढं बोलायचं आहे आणि आपलं नाक स्वामींपुढं पूर्णपणे असं जमिनीला टेकून नाक घासायचं आहे. तर मग ही झाली शेवटची सेवा. आणि त्यानंतर मग मुजरा झाल्यानंतर आणि मग तुम्ही जे घरात जेवण बनवलं असेल, चपाती भाजी म्हणा किंवा जे काही असेल पदार्थ, ते तुम्ही स्वामींना मग त्या दिवशी नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि जे तुम्ही नैवेद्याचं ताट जे ठेवलं आहे स्वामींना ते ताट तुम्ही मग स्वतः जेवायला घ्या किंवा तुमच्या घरातल्यांना जेवायला द्या. ते ताट बाहेरच्यांना कोणाला जेवायला देऊ नका, कारण तो स्वामींचा नैवेद्य तुमच्या घरातल्यांनीच कोणीतरी खाल्ला पाहिजे. तो स्वामींचा तुमच्यासाठी प्रसाद म्हणून असतो, त्यामुळं मग घरातल्यांनीच खायचा आहे. ही अशा प्रकारे ही स्वामींची सेवा झाली. प्रत्येक गुरुवारी करायची, कारण सगळ्यांना दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही. कारण काय होतं, लहान मुलं असल्यामुळं किंवा काही महिला बाहेर नोकरीसाठी असतात किंवा भरपूर घरात माणसं असल्यावर हे दररोज होत नाही शक्य, त्यांना घरातली कामं असतात. त्यामुळं मग आठवड्यातून एक दिवस तुम्ही वेळ काढून स्वामींसाठी ही एवढी सेवा तुम्ही नक्की करा. तुमच्या मनातील काही इच्छा असतील, सगळ्या गोष्टी असून पण आज आत्ताच्या काळात माणसाचं मन समाधानी नाहीये. ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या सेवा करायला सुरुवात करसाल, हळूहळू स्वामी तुम्हाला तुमचं मन पण समाधानी होईल आणि तुमच्या मनासारख्या पण गोष्टी घडतील. स्वामींची सेवा करायला लागल्यानंतर सुरुवातीला थोडे दिवस काही गोष्टी मनासारख्या होत नाहीत, पण हळूहळू एक एक दिवस गेल्यानंतर काही महिने उलटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील आणि तुमची श्रद्धा स्वामींवर अजून वाढत जाईल.
तर मग ह्या प्रकारे ह्या एवढ्या सेवा होत्या ज्या की तुम्हाला प्रत्येक गुरुवारी सेवा करायच्या आहेत, दररोज शक्य होत नाही म्हणून. तर तुम्ही आवर्जून सेवा करा. ह्या येणाऱ्या गुरुवारपासून सेवा चालू करा, कारण स्वामींची पुण्यतिथी येणार आहे 6 मेला. त्यामुळे मग ह्या दिवसात ह्या प्रत्येक गुरुवारी ज्या सेवा कराल तुम्ही त्या तुमच्या सेवा फलदायी ठरतील आणि स्वामी तुमच्या सेवा मान्य करून घेतील. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.